अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी मंडळी पौर्णिमा तिथी ही खूप महत्त्वाची असते. या दिवशी दानधर्माला खूप महत्त्व असते. सत्यनारायणची पूजा केल्याने, व्रत धारण केल्याने सर्व मनोकामना या पूर्ण होतात. म्हणजेच पौर्णिमा म्हणजे सम समस्त कामना पूर्ण करणारी अशी तिथी असते. कोणत्याही कामासाठी, इच्छासाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची भक्ती केल्याने, स्मरण केल्याने, सत्यनारायण भगवान विष्णूंची पूजा केल्याने आपल्या इच्छा ह्या निश्चितच पूर्ण होतात. यासाठी पौर्णिमा ही खूप महत्त्वाची असते. भक्त हे पौर्णिमेचा उपवास पकडतात. तशी तर प्रत्येक पौर्णिमा ही प्रत्येक महिन्याची पौर्णिमा ही महत्त्वाचीच असते, पण भाद्रपद मा महिन्याच्या पौर्णिमा ही विशेष महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशीपासून पितृपक्षात पण प्रारंभ होत आहे. या दिवशी चंद्रग्रहण पण आहे आणि हे चंद्रग्रहण भारतात पण दिसणार आहे. भारतात पण या ग्रहणाचे सूतक मान्य होणार आहे. अशा वेळेस सर्वांना प्रश्न पडतो की पौर्णिमेचा उपवास आपण कधी पकडावा आणि कसा पकडावा, कोणत्या दिवशी पकडावा आणि कोणत्या प्रकारे पूजा करावी, पूजेचा शुभमुहूर्त काय असेल, चंद्रोदयाच्या वेळी काय काय करावे आणि सत्यनारायणची कथा कधी करावी. आज आपण ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे बघणार आहोत. संपूर्ण माहिती पूर्ण व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, खूप महत्त्वाचा आहे. पौर्णिमा तिथीचे स्नान, दान आणि उपवास काय कधी पकडावा ही संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, आधी आपण बघणार आहोत की पौर्णिमा तिथी ही कधी चालू होणार आहे, कधी संपणार आहे. पौर्णिमा तिथी ही चालू होणार आहे सात सप्टेंबरला दोन हजार पंचवीस सकाळी एक वाजून एक्केचाळीस मिनिटांनी आणि समाप्त होणार आहे सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला रात्री अकरा वाजून अडतीस मिनिटांनी. जर बघितले तर पौर्णिमा ही एक दिवसाचीच आहे, म्हणजेच सूर्योदयानुसार पौर्णिमा सात सप्टेंबरला दोन हजार पंचवीसला आहे. म्हणून भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेचे स्नान, दान, उपवास सर्व हे सात सप्टेंबरलाच तुम्हाला करायचे आहे. या दिवशी सूर्योदय हा सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी होईल आणि सूर्यास्त हा संध्याकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांनी होईल. पौर्णिमाचा ब्रह्ममुहूर्त ज्यावेळेस काही लोके जप तप करतात, स्नान करतात, तर ब्रह्ममुहूर्त हा सकाळी चार वाजून एकतीस मिनिटांपासून ते सकाळी पाच वाजून सोळा मिनिटांपर्यंत राहील. या वेळेस स्नान, दान, पूजा तुम्ही करू शकता. हे सर्वात उत्तम वेळ आहे. अभिजित मुहूर्त हा दुपारी बारा पासून ते दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत राहील. यावेळेस पण तुम्ही शुभ मुहूर्त आहे तर पूजापाठ, दान धर्म करण्यासाठी खूपच छान असा मुहूर्त आहे. राहू काळ हा संध्याकाळी चार वाजून तीस मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत राहील. यावेळेस तुम्ही कुठलेही शुभ कार्य करू नये. पौर्णिमेला चंद्रोदय हा संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते सव्वीस मिनिटांपर्यंत पासून सुरू होईल. आता पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे ते बघूया. तर मंडळी, या दिवशी चंद्रग्रहण पण आहे. चंद्रग्रहण हे रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे, पण सूतक पण हे सात सप्टेंबरला दुपारी बारा वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. सूतक चालू होईल चंद्रग्रहणाच्या आणि या सूतक काळात तुम्ही पूजा करू शकत नाही. तुम्ही सर्व देवांना झाकून ठेवावे. पूजेचे दरवाजे हे बंद करून ठेवावे. कोणत्याही व्यक्तीचे भविष्य, आरोग्य, समृद्धी आणि इतर कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही कुठलीही पूजा या दिवशी करायची नाही, यावेळेस करायची नाही. मंदर मंदिराचे दरवाजे हे तुम्ही बंद ठेवावे. दिवे लावू नयेत. प्रसाद बनवा बनवायचा नाही. कुठलेही पूजेचे संबंधित कुठलेही कार्य तुम्ही करायचे नाही या या ग्रहणाच्या वेळेस, या सूतक काळाच्या वेळेस. तर अशा वेळेस पूजा कधी करावी? तर बघा, पौर्णिमाची पूजा ही सूतक काळाच्या आधी करायची आहे. म्हणजे पूजेचा शुभ मुहूर्त तुम्हाला नीट लक्षात घ्या. सात सप्टेंबरला सकाळी सात वाजून छत्तीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजेच्या आत तुम्ही पूजा करू शकता. म्हणजे सूतक काळ चालू होण्याच्या आधी तुम्ही पूजा करावी, सत्यनारायण करावी, कथा वाचावी किंवा ऐकावी. पौर्णिमेविषयी तुम्हाला कुठलाही उपाय, स्नान, दान, पूजा करायची असेल तर तुम्ही बारा वाजेच्या आधीच करावी. बारा नंतर तुम्ही करू नये. फक्त एकच लक्षात ठेवा की सूतक काळ लागल्यावर कुठल्याही प्रकारची तुम्ही पूजा करायची नाही. आता काही जण चंद्रमाचे दर्शन पौर्णिमेला करतात आणि उपवास सोडतात. चंद्रोदय हा सायंकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटांनी होणार आहे. तुम्ही चंद्रमाचे दर्शन घेऊ शकता आणि अर्घ पण देऊ शकता, कारण चंद्रमाला आपण स्पर्श करत नाही. धूप दीप लावू नका. दुधाने अर्घ द्यावी, नमस्कार करावा, परिक्रमा करा. फक्त लक्षात ठेवा की तुम्ही धूप दीप चंद्रमाला पूजा करू नका. चंद्रमा दिसत असेल तर नमस्कार करा, परिक्रमा मारा. तुम्ही सूतक काळात तुम्ही चंद्रमाचा मंत्राचा जप पण करू शकता. आता बघा, उपवास असेल तर उपवास कधी सोडायचा? तर बघा, उपवास हा ग्रहणात पण नाही सोडू शकत आणि सूतक काळात पण नाही सोडू शकत. अशा वेळेस तुम्ही उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडावा. म्हणजेच आठ सप्टेंबरला तुम्ही उपवास सोडावा. सकाळी स्नान करून, घर शुद्ध करून, पूजा करून घ्या, दान करून घ्या करून घ्या आणि उपवास सोडावा. म्हणजे आठ सप्टेंबरला तुम्ही उपवास सोडावा. काही जण म्हणतात की पौर्णिमेचा उपवास संध्याकाळी सोडावा, पण ग्रहण काळात आणि सूतक काळात उपवास सोडत नाहीत. मंडळी, ही पौर्णिमा भाद्रपद मासची पितरांची तर्पण पण करतात, पण अशा वेळेस पितरांचे तर्पण हे बाराच्या आधी करावे, नंतर सूतक काळ तर्पण करू नये. सात सप्टेंबरला भाद्रपद महिन्याची पौर्णिमा आहे. पौर्णिमाचे स्नान, दान, पितरांचे तर्पण, उपवास पकडायचा असेल तर हे सर्व पौर्णिमेला करायचं असेल तर तुम्ही बारा वाजेच्या आधी करावी, कारण पौर्णिमा ही एका दिवसाची आहे. नंतर सूतक काळ चालू होत आहे. अशा वेळेस सकाळी लवकर उठून तुम्ही पौर्णिमेला पाण्याने पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावे, कारण पौर्णिमा तिथी ही तिथीला गंगाजल जलाने स्नान केल्याने खूप महत्त्वाचे असते. स्वच्छ कपडे घालावे. सर्वात आधी सूर्याला अर्घ्य द्यावा. घराच्या मंदिराचे नित्य नियमाने पूजा करून घ्यावी. आजच्या दिवशी लक्ष्मीनारायणची पूजा सर्व अधिक महत्त्वाची असते, कारण श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी विधिविधानाने पूजा करून घेतल्याने, व्रताची कथा वाचल्याने आपल्याला पुण्यकर्म भेटते, तसेच आपल्या वरील जे संकट असतील ते देखील दूर होतात. नंतर भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची आरती करून घ्यावी आणि नंतर पूजेनंतर तुम्ही दान धर्म करावे. या दिवशी तुम्ही तांदूळ, दही, दूध यासारखे पांढरे पदार्थ दान करू शकता. तसेच खिरीचे सामग्रीचे देखील तुम्ही दान करू शकता. सामग्री ही गरजू व्यक्तीला द्या किंवा मंदिरात तुम्ही देऊ शकता. अमावस्या आणि पौर्णिमेला खिरीचे दान केल्याने आपल्यावरील समस्या ह्या दूर होतात. आपण पापापासून आपल्याला मुक्ती मिळते. कोणतीही अडचण असेल तर ती समाप्त होते. तर मंडळी, असा हा आजचा व्हिडिओ पौर्णिमाविषयी होता, खूप महत्त्वाचा होता. तुम्ही पुन्हा एकदा हा व्हिडिओ नीट ऐकवा ऐका, कारण याच दिवशी तुम्हाला पौर्णिमेचा उपवास कधी सोडायचा आहे, पौर्णिमेचा ग्रहण सूतक काळ कधी आहे, पूजापाठ कधी करावी, चंद्रदर्शन करावे की नाही करावे याविषयी संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नीट ऐकून घ्या आणि त्यानुसार तुम्ही पूजापाठ करावा. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.